नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. प्रायव्हेट तसेच सी सी आयची खरेदी देखील मानवतमध्ये चालू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर अप्रुव्हल मिळालेले आहे, ज्यांनी स्लॉट बुकिंग केलेली आहे, त्यांनी आपला कापूस विक्रीसाठी या ठिकाणी आणलेला होता आणि आज खाजगी मार्केटमध्ये खाजगी जी खरेदी आहे त्याच्यामध्ये सात हजार ते सात हजार दोनशेपर्यंत भाव ह्या भेटलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर अप्रुव्हल भेटलेला आहे त्यांनी स्लॉट बुकिंग करून या ठिकाणी आपला कापूस विक्रीसाठी हमीभावाने विक्रीसाठी आणायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची आता कापसाची खरेदी चालू झालेली आहे आणि एकंदरीतच ही अपडेट ही शेतकऱ्यासाठी महत्त्वाची असते, त्यामुळे आपण ही अपडेट देण्याचा दररोज प्रयत्न करू. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आजचे भाव बघितले तर सात हजार ते सात हजार दोनशे या प्रमाणात हे भाव सध्या चालू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत भविष्यामध्ये कापसाचं मार्केट कसं राहील याचा आपण या ठिकाणी आढावा घेणारच आहोत. त्याचबरोबर जागतिक स्तरावरील कापसाचे भाव ही कशा प्रकारे दररोजच्या दररोज बदलतात याचा देखील आपण आढावा घेऊ. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतीविषयक आपण वेगवेगळे शेतामधील प्रयोग हे या चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि एकंदरीतच संपूर्ण विश्लेषण हे देखील आपण कापूस भावासंदर्भात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पंच्याहत्तर एकाहत्तर सौ एकाहत्तर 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 सौ रुपया तीन संत बघत राहा.